जुन्नर ते नाणेघाट या रस्त्याचे सध्या काम सुरू असून हे काम निकृष्ट दर्जाचं होतंय अशा प्रकारची तक्रार आदिवासी भागातील जनतेची आहे. जिल्हा परिषद सदस्य देवराम लांडे, पंचायत समिती सदस्य दिलीप गांजाळे, त्याचबरोबर देवराम मुंडे आदी आदिवासी भागातील जनतेने या रस्त्याची पाहणी केली. काम निकृष्ट दर्जाचं होत असल्याबाबतची लेखी तक्रार सार्वजनिक बांधकाम खात्याला दिली आहे. त्याचबरोबर सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता मळेकर यांना फोन करून घटनास्थळी बोलवले. मळेकर यांनी कामाची पाहणी केल्यानंतर ज्या ठिकाणी काम चांगलं नाही ते व्यवस्थित करून घेतलं जाईल, भविष्यकाळामध्ये या ठिकाणी सुपरविजन करून जे नियमात आहे त्याप्रमाणे काम केलं जाईल अशा प्रकारचं आश्वासन दिलं. याच बातमीचा आढावा घेतला आहे विघ्नहर टाइम्सने. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपण पाहत राहा फक्त VIGHNAHAR TIMES.
त्याच ठिकाणी जो आज हा रस्ता चाललेला आहे जुन्नर ते घाटघर, हा बेचाळीस किलोमीटरचा रस्ता आहे. हा रस्ता जो चाललेला आहे महाराष्ट्र शासनामार्फत चाललेला आहे. महाराष्ट्र शासनाकडं हा जो रस्त्याची दुरुस्ती दुरुस्ती रस्ता हा चालू आहे. इथं दुरुस्ती करतात का नादुरुस्ती करतात हा आम्हाला सर्व या ठिकाणी उपस्थित असलेल्या बांधवांना प्रश्न पडलेला आहे. ही एक प्रकारची नादुरुस्तीच आहे. हा जर या पद्धतीनं जर आम्ही स्वतः अध्यक्षांनी, सरपंचांनी, कार्यकर्त्यांनी आमच्या हे सगळी खडी उकरून काढली, खोदून काढली, त्यातमध्ये डांबराचा कण सुद्धा नाही. असे जर या आदिवासी भागामध्ये रस्ते होत असतील तर आदिवासींची केवढी मोठी कुचंबना आहे, आदिवासींचं केवढं मोठं नुकसान आहे. हा जो रस्ता आज जो झालेला आहे एकोणीसशे बहात्तर साली आमचे माणिकडोह धरण या धरणाच्या वेळेस हा रस्ता झालेला आहे. एकोणीसशे बहात्तर जवळ आज पंचेचाळीस ते शेहेचाळीस वर्षे या रस्त्याला झालेले आहे आणि त्यानंतर ही दुरुस्ती एवढी मोठी आलेली आहे बेचाळीस किलोमीटरची. मध्यंतरी झाले पण किरकोळ कधी दोन मीटर किलोमीटर, कधी चार किलोमीटर एवढ्या अंतराचा तो रस्ता झालेला आहे. त्यानंतर पंचेचाळीस वर्षानंतर हा पहिल्यांदा एवढी मोठी या रस्त्याला दुरुस्ती आलेली आहे आणि ह्या दुरुस्ती दुरुस्ती न करता ह्या रस्त्याची नादुरुस्ती होत आहे. याला जबाबदार पूर्णपणे महाराष्ट्र शासन आहे. या ठिकाणी आम्ही कोणावर टीका टिप्पणी करण्याचा काही संबंध येत नाही, कोण काम करते कोण काम करत नाही, परंतु ह्या रस्त्याने आम्हाला ह्या आदिवासी बांधवांना, ह्या आदिवासी शेतकऱ्यांना दररोज जाय करावं लागते. या ठिकाणी शाळेचे मुलं येतात, या ठिकाणी म्हातारे म्हातारे वयोवृद्ध असे लोक येतात, आमची शाळेतले मुलं, म्हातारी माणसं यांच्या कंबरडा अनेक मोडलेले आहेत एस टीमध्ये. या रस्त्याला अनेक वेळा एसट्या पलट्या झालेल्या आहेत, इथंही कोणी दखल घेतली गेलेली नाही. या रस्त्याला कितीतरी असे छोटे मोठे अपघातामध्ये आमची कार माणसं गेलेली आहेत, त्यांची कोणी दखल घेतली नाही, त्यांनाही कोणी भरपाई दिलेली नाहीत. तेव्हा आम्हाला एक असं वाटतंय का जो हा बेचाळीस किलोमीटरचा रस्ता जर दहा कोटी जर खर्च होतो ह्या रस्त्याला आणि तो जर बिगर डांबराचा जर रस्ता होत असेल तर ही केवढी मोठी भयानक परिस्थिती आहे, शोकांतिका आहे, ही शासनाला जाणून घेणं गरजेचं आहे. या ठिकाणी लोकप्रतिनिधींनी सुद्धा जातीने लक्ष दिलं गेलं पाहिजे. अनेक ठिकाणी सांगितलं जाते का कुठलंही निकृष्ट दर्जाचे रस्ते होणार नाही, परंतु निकृष्ट दर्जाचे रस्ते म्हणणारे कुठे गेले माहीत नाही, त्यांच्यावर मला कोणाला काय बोलायचं नाही. परंतु आमचा रस्ता हा जो आमचा रस्ता आहे तो आमच्या हक्काचा आहे, इथं कोणाच्याही मक्तेदारीचा नाही. आम्हाला ह्या रस्त्यावरून सतत ये जा करावी लागणार आहे. या ठिकाणी आमच्या गाड्या घोड्या स्लिप होणार आहेत. आज जर ह्या रस्त्यावर वाणे साहेब तुम्ही बघितलेलं आहे, डांबराचा कण सुद्धा नाही, खडी टाकलेली आहे, खडीवर सुद्धा डांबर टाकलेला नाही, रस्त्याचं काम तर चालू आहे, ठेकेदाराचा इथं तपास नाही, पी डब्ल्यू डीचे जे अधिकारी आहेत त्यांचा कोणाचा तपास नाही. या ठिकाणी वास्तविक जर बघितलं तर या महाराष्ट्र शासनाचा पी डब्ल्यू सार्वजनिक बांधकाम खात्याचा या ठिकाणी माणूस उभा राहायला पाहिजे. या ठिकाणी कोण सुपरवायझर आहे तो या ठिकाणी उभा राहायला पाहिजे. या ठिकाणी कोण इंजिनियर कोणाच्या नेतृत्वाखाली हा रस्ता चाललेला आहे तो माणूस या ठिकाणी उभा राहायला पाहिजे. इथं का उभा राहत नाही? कारण काय? या ठिकाणी कुठंतरी गोड बंगाल दिसतंय, इथं कुठंतरी काहीतरी लपाछपीची काहीतरी बाब दिसून येते, असंही म्हणायला काही हरकत नाही. परंतु या ठिकाणी जर बेचाळीस किलोमीटरचा रस्ता जर ह्याच पद्धतीने होत असेल तर आमच्या सर्व आदिवासी भागातील या भागातील पूर्ण जनता या ठिकाणी, मग ते पोलीस पाटील असतील, अधिकारी पदाधिकारी असतील, सरपंच उपसरपंच असतील, आजी माजी सरपंच असतील, ते या ठिकाणी निश्चित आंदोलनामध्ये उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि इथून पुढे आता हे छोटंसं आंदोलन झालंय, ही छोटीशी एक तुम्हाला एक आम्ही चुणूक दाखवलेली आमच्या छोट्या शेतकऱ्यांनी, छोट्या आमच्या समाज बांधवांनी, या ठिकाणी राहणाऱ्या परिसरातील बांधवांनी या ठिकाणी छोटीशी चुणूक दाखवलेली, परंतु जी आज जी दाखवलेली आहे ती उद्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणात दाखवली जाणार आहे. मग त्यावेळेला अधिकारी या ठिकाणी उभे राहणार नाहीत. अधि अधिकाऱ्यांना पुढं काय होईल आणि काय होणार नाही ते आज सांगू शकत नाही. त्यावेळेच्या आंदोलनामध्ये, त्यावेळच्या मोर्चामध्ये, त्यावेळच्या उपोषणामध्ये आम्ही निश्चितपणे सांगू आणि सरकारला निश्चितपणे जागा आणून देऊ का बाबा झोपलेल्या सरकारानो या ठिकाणी तुमचं अधिकाऱ्यांवर जर नियंत्रण नसेल तर तुम्ही काय करता? नुसते पदाधिकारी होऊ नका. या समाजामध्ये काय चाललंय ते जरा नीट बघा. फक्त इलेक्शन आल्यानंतर तुमचे कामं चालू होतात, इलेक्शन संपल्यानंतर तुम्ही अगदी मस्तपैकी जाऊन आयशा आरामामध्ये एसी गाडीमध्ये बसून इकडे तिकडे फिरत राहता. परंतु तसं करू नका. जो कुठलाही नेता होतो तो फक्त आदिवासी समाजावर होतो. आतापर्यंत हे झालेलं आहे. ज्या वेळेला आमचे सत्तर बहात्तर मध्ये ज्यावेळेला आमचे कृष्णराव मुंडे या समाजाचे होते त्यावेळेस हा रस्ता झालेला आहे. तो त्यानंतर मी आता सांगितलं का पंचेचाळीस वर्षांनी हा रस्ता दुरुस्तीसाठी घेतलेला आहे. तोपर्यंत छोटे मोठे फक्त अगदी दोन दोन चार चार किलोमीटरचे फक्त रस्ते दुरुस्तीसाठी गेलेले आहेत. परंतु ते ज्या वेळेला ते फक्त खड्डे खड्डे दुरुस्त केले त्या खड्ड्यांमध्ये माती टाकली, मुरुम टाकला. आमच्या भागामध्ये आदिवासी भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस असतो. तो पाऊस पडला का तो खड्ड्यामधली जी माती मातीचा फुगारावर येतो, वरून टाकलेली खडी निघून जाते, परत जैसे तेच होते आणि परत आमचा आदिवासी त्या खड्ड्यामध्ये पडतो, मरतो, त्याला कोणीही वाली नाही. वाली साहेब, म्हणजे आमचा वाली कोण? आम्ही न्याय कोणाकडे मागायचा हा प्रश्न आहे. कालच आम्ही संध्याकाळी सात साडेसातच्या दरम्यान, सात ते आठच्या दरम्यानमध्ये पीडब्ल्यूडी गेलो. त्या ठिकाणी ज्या ठिकाणी ते उपअभियंता पाटील म्हणून आहेत त्या पाटील साहेबांना भेटलो, त्यांना ते निवेदन दिलं. ते म्हटले मला आज पुण्यामध्ये मिटिंग आहे, त्या मिटिंगला जायचं आहे, परंतु माझा कोणीतरी प्रतिनिधी पाठवल. परंतु त्यांची नेमणूक मळेकर यांची केली. मळेकर आज त्या या ठिकाणी उपस्थित नाही. वास्तविक यायला पाहिजे, बघायला पाहिजे. मळेकर साहेब येणं तुमचं अत्यंत गरजेचं आहे. जेव्हा तुमचा मोठा अधिकारी तुमचा अधिकारी जेव्हा तुम्हाला आदेश देतो त्या आदेशाचं पालन आपण केलं नाही हे फार मोठं मोठी चूक आहे. हे हीच अशा चुका करणं योग्य नाही. त्यांना आम्ही रात्री सांगितलं होतं आम्ही रस्ता रोको आंदोलन करू, आम्ही जी खडी टाकली ते खडी उकरून बघू, काम कसं चाललेलं आहे ते आम्ही बघू, त्या ठिकाणी तुम्ही उपस्थित राहिले पाहिजेत. अथवा तुमचा त्या ठिकाणी कोण सुपरवायझर आहे का? तो सुपरवायझर या ठिकाणी सुपरवायझरही नाही, या ठिकाणी तो इंजिनियरही नाही, या ठिकाणी ते जे पाटील साहेब आहेत त्यांच्या मिटिंग असल्यामुळे ते आले नाही. ते म्हटलं आपण सोमवारी बघू, परंतु आता सोमवार तर खूप लांब आहे, अजून दोन तीन दिवस आहेत, जेव्हा येतील तेव्हा बघतील, तेव्हा बघूच. परंतु आता हे आम्ही छोटासा इशारा दिलेला आहे, इथून पुढचा मोठा इशारा आम्ही देणार आहोत. परंतु या ठिकाणी आता आपण कोणाला बोलले साहेब?
मळेकर पाटील साहेबांशी बोलणं झालं.
मळेकर, हा, पाटील साहेबांचे बोलणं झालेलं आहे. आमचे पंचायत समितीचे दिलीप शेठ गांजळे यांनी फोन केलेला आहे पाटील साहेबांना. पाटील साहेबांनी त्यांना फोन केलेला आहे का मळेकर साहेब तुम्ही त्या ठिकाणी जा, त्या ठिकाणी पदाधिकारी उभे आहेत, त्या ठिकाणी त्या भागातील ते शेतकरी उभे आहेत, त्या ठिकाणी सर्व आजी माजी सरपंच उभे आहेत आणि त्या ठिकाणी आपलं काम चालू आहे, त्या कामावर तुम्ही जा. अद्यापर्यंत मला वाटतं अर्धा तास झाला, अर्धा तासापर्यंत ते या ठिकाणी पोहोचलेले नाहीत, कुठे गेले माहीत नाही. वरिष्ठ अधिकाऱ्यांचा जर आदेश पाळत नसतील तर अशा अधिकाऱ्यांचं करायचं काय? निश्चितच आताच मगाशी घोषणा दिली, अशा अधिकाऱ्यांचं करायचं काय तर खाली मुंडकं वर पाय केल्याशिवाय ह्या अधिकाऱ्यांना सुद्धा यांची सुस्त्या उडणार नाही, असे एक मला मला म्हणावंसं वाटतंय, बोलावंसं वाटतंय, अशा चुका करणं योग्य नाहीत, अयोग्य आहेत. अनेक ठिकाणी आमच्या भागामध्ये आश्रमशाळा चालू होत्या, त्या शाळेमधून अनेक त्या काम ह्या पी डब्ल्यूच्या अधिकाऱ्यांनी कुठल्याही प्रकारे दखल घेतली नाही. आमच्या भागामध्ये ज्या आश्रमशाळांची कामं झाली पूर्णपणे निकृष्ट दर्जाची झाली. त्या ठिकाणी काही कामगारही गेले, मेले, त्यांचा त्यांना कोणीही वाली नाही, कोणीही त्यांची दखल घेतली गेली नाही. अरे बाबा ते कुठले या भागातले नाही, कुठेतरी युपी बिहारचे आहेत म्हणून त्यांना कोणी वाली नाही. अरे त्यांच्या परपंचाचं करायचं काय? त्यांची बायका मुलं रस्त्यावर आली, त्यांचा कोण विचार करणार? हे सरकारने आतापर्यंत केलं गेलं नाही. अधिकाऱ्याने या ठिकाणी जातीने लक्ष गेलं पाहिजे. आणि आज एवढी मोठी महाराष्ट्र शासनाची दुरुस्तीसाठी दहा कोटी रक्कम आलेली आहे, त्या दहा कोटीच्या रकमेप्रमाणे या ठिकाणी काम झालं गेलं पाहिजे.
जुन्नर ते नाणेघाट हा जो दहा कोटीचा रस्ता या ठिकाणी सुरू आहे आणि त्या रस्त्याच्या कामात जे काम चालू आहे अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे. रस्त्याने नेहमी प्रवास करणारे आमचे समाज बांधव या ठिकाणी या रस्त्याच्या या निकृष्ट कामावर एक प्रकारचं हे निकृष्ट प्र पद्धतीचं जे काम चालू आहे ते थांबवण्यासाठी खऱ्या अर्थाने या ठिकाणी उपस्थित झालेत. खरं आणि अशीच कामं या विभागामध्ये आप याच्या मागे सुद्धा पाहायला भेटली आहेत. बरीचशी कामं निकृष्ट दर्जाची झालेली आहेत आणि इथून पुढेही जर ही अशीच राहिली तर या आदिवासी समाजाचं होणार काय? कारण गेली मा माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ दहा ते पंधरा वर्ष झाले हा रस्ता होऊन आणि त्यानंतर हे पहिल्यांदा त्यानंतरचं हे पहिल्यांदाचं काम आहे आणि ते जर आज अशाच पद्धतीने जर झालं तर अजूनही पंधरा वीस जर वर्षानंतर हे काम होणार नाही. आणि जर त्यामध्ये जर अशी ही व्यव असं जर काम राहिलं तर समाजाचे होणारे हाल याला वा वाली कुणी राहणार नाही.
ज्याप्रमाणे डांबर टाकायचंय ते टाकलेलं नाही, खडी ज्या प्रमाणे टाकायची ती टाकली नाही, वरच्यावर टांगल्या टाकलेली खडी आहे, हाताला काय ते डांबर लागत नाही. ही वस्तुस्थिती खरी आहे. मग ह्या अधिकाऱ्यांना जागा करणं हे समाजाचं काम आहे आणि आदिवासी पट्ट्यातील सर्व ग्रामस्थ यांचं पण काम आहे. जे सरपंच असतील, सदस्य असतील, यांनी पण यांना अडवून म्हणजे विचारणा केली पाहिजे. तसेच हे काम परत परत होत नाही.
तर ते जुन्नर खऱ्या अर्थाने अजून वरच्या भागामध्ये पैसे पडतात वर्षानुवर्ष, काही वेळेला अनेक वेळेला पैसे पडून रस्ते पडून रस्तेच गायब झालेले आहेत. मग त्याला कोणी लोकप्रतिनिधी सुद्धा जबाबदार असतील, मग त्यांच्यासारखे कोणी असोत, पण पश्चिम भागामध्ये आता मीडिया माध्यम चांगल्या प्रमाणात आलेलं आहे. आपण जर पश्चिम भागामध्ये मीडियावाले येत नाहीत, आपण हे पाहणी करावं ही जनतेपुढे मांडावं आम आणि आम्ही तुमच्याबरोबर नेहमी आहोत.
सर्व आम्ही येत असतो,
मी पेमेंट थांबवलेलं आहे शेवाळ्यांनी, स्मशानभूमीचं त्याला पेमेंट केलं नाही. दुसरा एक सिमेंट कॉन्क्रीटीकरण वाघबारच रस्ता दिला, तो पूर्ण उखडलेला आहे, कारण त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं सिमेंट वापरलेलं आहे.
पण त्यांना काळ्या यादीत टाकत का नाही? कोण?
काय ते त्यांना मागे ज्या वेळेला म्हटलं का तुम्ही बीडीओला घेऊन या, तुमचं पेमेंट आम्ही लग-, लागलीच देतो, ते बीडीओला घेऊन आले नाही, त्यामुळे आजपर्यंत आम्ही ते स्टॉप ठेवलेले आहे. शेवाळे हा ठेकेदार आता हे वरून येतात तीन लाखाच्या पुढं, त्यामुळे ते काय जनतेच्या हातात नसतं. त्यावेळेला शासनामध्ये
मग काम कोणाला मिळालं याच्याशी कर्तव्य नाही, पण गुणवत्ता जर राखली जात नसेल,
गुणवत्ता शेवाळ्यांची रोडच्या बाबतीमध्ये म्हणजे अनेक कामांच्या बाबतीत शेवाळ्यांचे यांनी त्यांच्या पाठीमागे पार्श्वभूमी त्यांना कोणी त्रास देणारे आहे का, त्या कामामधून कोणी काही मागणी करणारे लोक आहेत का, याचा पण तपास करणं गरजेचं आहे. ह्या ह्या रस्त्याबद्दल मागील वर्षी आम्ही आमदार सोनवणे साहेबांना भेटलो होतो. किमान रस्ते नको, पण किमान जे खड्डे पडलेले आहेत, कारण हे कातकरी वस्तीपासून, तर त्या संदर्भात त्यांच्या कानावर आम्ही घातलं होतं. आणि गेली पाच वर्ष हा रस्ता असाच अवस्थेमध्ये येथे असणारे पेशंट असते व वृद्ध माणसं असते, ह्या जनतेने खूप हाल अपेष्टा केलेल्या आहेत. परत काम निकृष्ट दर्जात चालू आहे, हे राज्यकर्ते आहेत, त्यांनी ठरवलं पाहिजे. त्यांच्या पक्षाचं सरकार आहे आणि या ठिकाणी जरी आपण विरोध केला तर विरोधी पक्षाचं फारसं कोणी ऐकत नाही.
हॅलो,
अशी परिस्थिती
मी माणिक डोल. तुम्हाला काय म्हणायचे त्यांना माहिती सरकारला
नाही, निकृष्ट दर्जाचं आहे मान्य या ठिकाणी, पण सत्ताधारी सत्ताधारी माणसांना रस्त्यावर यायची गरज नाही.
तुला गाडी आहे जायला जा, मला टाइम लागेल.
त्यांनी खरं ते शासनात बसून ते बोललं पाहिजे, प्रश्न सोडवला पाहिजे. याचा अर्थ बऱ्याच वेळेला आपण विरोध करतो, नंतर पुन्हा त्यांच्याशी हातमिळवणी होते, ते हे योग्य नाही. मागे मागच्या काळामध्ये आम्ही पाहिलेले आहे. जर विरोध असेल तर तो प्रामाणिक असला पाहिजे या ठिकाणी ठेकेदाराला, आणि त्या जे अधिकारी असतील समजा सार्वजनिक बांधकामाचे, तर त्यांच्याशी आपण हा निषेध नोंदवून हे मंत्रालयापर्यंत निषेध गेला पाहिजे. पश्चिम भागामध्ये तुम्ही सातत्याने लक्ष देत, आमच्या राजूर ग्रामपंचायतीला पूर्वी तुम्ही हे केलं होतं, जनतेसाठी तुमची जी वाहिनी आहे ती सातत्याने धावून येतं, त्यामुळे तुमच्या जनतेच्या वतीने मी आभार मानतो.
माझं कर्तव्यच आहे ते, सगळ्यांच्या बरोबर राहणं माझं काम आहे.
जय भवानी, जय भवानी, या अधिकाऱ्यांचा या ठेकेदाराचा या अधिकाऱ्यांचा या बोगस ठेकेदारांचा.
जय शिवाजी, जय शिवाजी. निश्चय असो, निश्चय असो, निश्चय असो, विषय असो.
जुन्नर ते नाणेघाट बेचाळीस किलोमीटर रस्ता अत्यंत बोगस चालला आहे. या विभागाचा जिल्हा परिषदचा सदस्य या नात्यानं हा रस्ता राज्य शासनाने आणि आमदार साहेबांनी मंजूर केल्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. पण आमदार साहेबांचं इकडे लक्ष घालावं, कारण हा चाललेला रस्ता अत्यंत बोगस चाललेला आहे. याच्यामध्ये आपण खाली पाहिलंय साहेब, खाली बघा, हे अजिबात एक सुद्धा कंद डांबर नाहीये आणि याच्यावरती खाली मातीवरती अशा प्रकारचं हे हे बघा, गालाला किंवा तोंडाला लागत नाही हा डांबर. बघा हा डांबर. आणि आम्ही काल अधिकाऱ्याला विचारलं, ते म्हणते बरोबर चाललंय, तुम्हाला काय अधिकार आहे काम बघण्याचा, तुम्ही कोण आम्हाला एस्टिमेट विचारणार आहे. या ठिकाणी पाटील साहेबांची मी सही घेतली पोस्टवर. मी म्हटलं मुख्यमंत्र्यांना निवेदन द्यायचंय. या ठिकाणी इथून वर जर पाहिलं आपलं फांगली ते पाटीलकडे फांगली ते गाडगेला रस्ता चाललाय, कड्याला काय केलंय, गटारातली लाल माती साईड पट्टीला, आणि पाऊस झाला का ती साईड पट्टी निसटली का. गेल्या वर्षी दोन आमच्या गाड्या पलटी झाल्या एस टी ह्या बोगस रस्त्यामुळं. त्याच्या चार वर्षापूर्वी आम्ही तक्रार केली, मी निवेदन मंडळ होतं अजित पवारांकडं, त्यावेळेला आश्रमशाळेचं काम झालं होतं बांधकाम. त्या ठिकाणी आम्ही पीडब्ल्यूला तक्रार दिली, त्या पीडब्ल्यूने आमचं ऐकलं नाही. नंतर ते स्लॅब पडलं, दोन माणसं जागीच मारून गेली, तरी ह्या पीडब्ल्यूला झोप नाही आली. गेल्या वर्षी हा रस्ता इथं झाला, एक माणूस खड्ड्यात पडून जागीच माणूस मेला इथं या रस्त्यावरती ह्या पीडब्ल्यू मुळे. जर कुठला पक्ष किंवा कुठला पुढाऱ्याला पाठीशी घातला तर त्यांना मात्र आम्ही आदिवासी भागातली जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचं आम्ही आव्हान करतोय. या ठिकाणी पोटतिडकीने बोलतोय. रात्री आठ वाजता बघा आम्ही सही घेतलं इथं. आम्ही रात्री सरपंच सहीचं निवेदन दिलंय. तो अधिकारी म्हणला कोण सरपंच, कोण जिल्हा परिषद सदस्य आहे आम्हाला माहित नाही, आम्ही कोणाला माहिती देणार नाही. या ठिकाणी तमाम शेतकरी बांधव आहेत, या ठिकाणी आमचे पंचायत समिती सदस्य आहेत, आमचे सरपंच आहेत, हे माजी पाटील आहेत फांगलीचे, हे सरपंच गंगाधरचे बाळू तळपे, ही सगळी माणसं या ठिकाणी आले आहेत. आणि बघा ही ट्रॅफिक बंद झालेले. मी जाहीरपणे या ठिकाणी सांगतो का याने आता हा रस्ता बंद करावा, आमचा अंत पाहुणो डांबर वापरावा. याला जर डांबर टाकलं नाही तर आम्ही त्या ठेकेदाराच्या आणि त्या अधिकाऱ्यांच्या तोंडाला डांबर फाटल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचं मी आव्हान करतो. आणि इथून पुढे याद राखा, बिगर डांबराचा रस्ता करायला ठेकेदाराला आणि अधिकाऱ्याला या आदिवासी भागामध्ये फिरकू देणार नाही आणि त्यांना माफही करणार नाही अशा प्रकारचा मी तमाम शेतकऱ्याच्या बाजूनी या ठिकाणी निषेध करतो. दहा कोटीचा रस्ता चाललाय आणि डांबर नाही. आपण बघता आम्ही ही माती, आम्ही ही माती आमच्या तोंडाला तोडते, डांबर लागत नाही. कुठला डांबर, कुठलं हे काम?
हा असा इतका निकृष्ट दर्जाचा काम करणाऱ्या ठेकेदारांना तात्काळ यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, यांना काय आधी टाकलं पाहिजे आणि या अधिकाऱ्यांना सस्पेंड केला पाहिजे. आम्ही धन्यवाद देतो, महाराष्ट्र शासनाला धन्यवाद देतो, आमदारांना धन्यवाद देतो, परंतु हा रस्ता बोगस नाही झाला पाहिजे, त्याची पण काळजी घेण्याची जबाबदारी खऱ्या अर्थानं तालुक्यातील सर्व पक्षाची आणि नेते मंडळाची आहे. आणि म्हणजे तिकडे काय राजकारण नाही, तिथं कुठला पक्ष नाही, फक्त या भागातले हे कार्यकर्ते आहेत. मी या भागातला जिल्हा परिषद सदस्य आहे, या भागातले सरपंच आहेत, या भागातले शेतकरी आहेत आणि आम्हाला रोज या रस्त्याने जावं लागणार आहे. तीन वेळा आमची गाडी या रस्त्याने पंक्चर झालेली आहे. जुन्नर ते नाणेघाटापर्यंत चालला दहा कोटी रुपयाचा रस्ता, याच्यामध्ये नक्की कोण लपलंय आणि हे अधिकारी आणि या ठेकेदारांच्या पाठीशी कोण आहे, हे का असं धाडस करतात खोटं काम करण्याचं, हे सुद्धा जनतेला तपासण्याची गरज आहे. आणि म्हणून या विभागाचा जिल्हा परिषद सदस्य या नात्यानं एकतर माझं अगोदर नाव वादळ आहे, मी कोणाला कोणावर वैयक्तिक टीका करणार नाही, परंतु ह्या कामाला चांगलं काम व्हावं एवढाच मी प्रयत्न करणार आहे. सर्व सरपंचांच्या सह्या आमच्या निवेदनावरती झालेल्या आहेत आणि तो अर्ज आम्ही खऱ्या अर्थानं तिकडे वर देणार आहेत, त्याची चौकशी व्हावं. तोपर्यंत यांनी काम या ठिकाणी खऱ्या अर्थानं असं बिघड आमचं काम करून हो, उद्या अधिकारी येतील, ठेकेदार येईल, त्यांनी आम्हाला एस्टिमेट दाखवावं आणि ज्याप्रमाणे एस्टिमेट आहे, किती टक्के डांबर आहे, किती इंच खडी आहे, त्याचा एस्टिमेट कॉपी इथं कार्यकर्त्यांना दाखवावी. आभार धरा, इथून पुढे जर बोगस काम कराल तर तुम्हाला आम्ही माफ करणार नाही, माफ करणारे करतील, परंतु आम्ही तुमचा मोजमाप घेऊ. तुम्ही केलेलं काम आम्ही असं परत उकरू, वरचे अधिकारी आणू, परत क्वालिटी नेऊ आणि तुमचा तिथं एक ना एक इंच खडी मोजू आणि हे दहा कोटी रुपये तुम्ही कुठे खर्च केलेत, काय केले, हे खऱ्या अर्थानं आम्ही या ठेकेदारांना आणि अधिकाऱ्यांना आम्ही विचारणार आहोत. त्याच्यामुळं निश्चितपणे अशा प्रकारचा मी या ठेकेदाराचा आणि या अधिकाऱ्यांचा निषेध करतो. या भागात, या तालुक्यातील सर्व पक्षाच्या नेते मंडळींना आवाहन करतो का सर्व पक्षांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं, तरच तुमच्या प्रचाराला गाड्या रस्त्यावर येऊ देईल. नाही तर रस्ता जर खड्ड्यात जर झाला, रस्ता चांगला झाला नाही तर इथून पुढे वरच्या आदिवासी भागामध्ये कुठल्याही पक्षाने येऊ नये. तुम्ही निवडणुकीपुरतं आमच्याकडे येता, आमचा रस्ता बोगस चाललाय, इथं कोणी डांबर टाकीत नाही, इथं डांबरात माती, माती डांबर, काय झोपल्यात का तुम्ही सगळे नेते मंडळी, पक्षवाली मंडळी? सर्वांना माझं आव्हान आहे या विभागाचा प्रतिनिधी म्हणून, का गेल्या पन्नास वर्षापासून कधीच्या काळी हा रस्ता होतोय तो चांगला व्हावा हाच आमचा उद्देश आहे. आम्हाला कुणाला नाव ठेवायचं नाही, आम्हाला कुणाला टीका करायची नाही, आमचा रस्ता चांगला झाला पाहिजे. जुन्नर ते नाणेघाटापर्यंत हा रस्ता चांगला झाला पाहिजे. ठेकेदार माजू नका, अधिकारी माजू नका, अशा प्रकारची विनंती जुन्नर तालुक्यातील सर्व राजकीय नेत्यांना करतो.
सर्व पक्षाच्या प्रमुखांना करतो. सर्व पक्षाच्या प्रमुखांनी आम्हाला सहकार्य करावं आणि जुन्नर तो नाणेघाट हा रस्ता चांगला व्हावं याचं एस्टीम मागून घ्यावं. आणि तुम्हाला हे मीडियामध्ये तुम्ही हे, हे करून घ्या, इथं काय कोणा आरोप नाही. ही जे उकरलेली खडी आहे, ही खडी, ह्या खडीमध्ये कुठेही कणभर सुद्धा डांबर नाहीये.
ना मी स्वतः थांबून हे बाकी खडी जिथे जिथे मी तपासतो पूर्ण, एवढी जी लांबी आहे ना स्वतः तपासतो मी स्वतः लक्ष देतो, डे टू डे फोटो काढतो, डे टू डे त्याप्रमाणे एक माणूस बी थांबा नाही इथं, ठीक आहे, एवढं येईल होईपर्यंत.
शूटिंग करा.
मग मशीनला तर एकच माणूस लागतो.
तो विषयच नाही, तुम्ही थांबा, ही चूक झाली, इथून पुढे आम्ही सुधारणा करू.
करून घ्या.
तुम्ही एक मिनिट.
कसं असतं, काम करताना लेबर कडून थोडंफार प्रॉब्लेम
नाही,
एक मिनिट अध्यक्ष, अध्यक्ष, एक मिनिट.
शेवटी माणसं मशीन नाही, मशीन नाही.
साहेब
आता जर एवढ्या मोठ्या लांबीमध्ये जर थोडंफार जर झालं
नाही, खोला ना साहेब, सगळंच खोला ना, खोला.
ऐका ऐका जरा अध्यक्ष. बर, आता दुसरा विषय मी असं बोलतो. आताच अध्यक्षांनी आमदारांना फोन केला, तर अध्यक्षांना आमदार बोलले तो माझा रस्ता आहे, तुम्ही त्याच्यात जिल्हा परिषद नाही लक्ष घालू नका. या आमदाराचं बरोबर आहे का?
माझा विषय नाही, माझा विषय इंजिनियर आहे, इंजिनियर आहे, टेक्निकली मला जसं योग्य
तो त्यांचा रोल नाही, त्यांना काय त्याच्याशी कारण?
नाही नाही, पण असं नाही बोलायला पाहिजे.
वाटलं माझ्याकडे एस्टिमेट
नाही नाही म्हणजे आम्ही नाही नाही
अहो टाकूच नका, म्हणजे योग्य वाटेल.
मला.
बाबा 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 एक मिनिट थांबा बाबा.
नांदेड साहेब मी काय म्हणतो, ठीक आहे ना, आता तुमच्या सूचना आज सांगितलं तुम्हाला, आणि कोणी जरी मला फोन करून सांगितली की असं अशी अडचण आहे, तर मी स्वतः ते रिपेअर नाही केली तर मग मला करून घ्या.
बर,
ही चूक आहे ना,
जे जे कुणाच्याही
आणि
हे चूक आहे का?
सूचना असतील, योग्य सूचना असल्या ना
मी
हो, ही चूक आहे का ना साहेब?
याच्याप्रमाणे
बरोबर आहे का नाही?
एक थेंब नाही, थेंब नाही,
एक कसं असतं, एवढ्या मोठ्या अर्ध्या किलोमीटर मध्ये थोडंफार
अध्यक्ष एक मिनिट अध्यक्ष, आता मी हडसरहून सकाळी आले, हे असं केलंय ना, हे परत निघाले, ही खडी बाहेर निघाली
थोडंफार नाही साहेब.
कसं असतं, ओल्यावाल्यामध्ये एक दोन दिवस सेटिंगला लागतात ना, अशी लोडिंगची गाडी गेली, एखाद्याने ब्रेक मारलं, एखादा खडा निघतो, ते जरी निघालं
साहेब.
हो, पुढे घ्या.
तर त्याला सो खर्चाने
इथं चूक नाही साहेब, इथं चूक नाही, सगळा रोडच चूक आहे.
साहेब डांबरच नाही हो.
खर्चाने करतात.
हे तर सुधारतो म्हणून
पुढेच नाही, अहो डांबरच नाही टाकलं साहेब तुम्ही.
हा.
नाही नाही, म्हणजे आता एवढ्या लोकांना दिसतंय नाही, साहेबांना दिसतंय आहे.
डांबरच नाही टाकला.
गाड्या जाऊ द्या इकडे आण बाजूला.
याचा माझ्यापेक्षा हा फोटो बघा, त्याच्या खाली डांबर टाकलेला नाही, तशीच खडी आथरलेली आहे.
रस्त्याचं काम बोगस चाललं असं तुम्हाला म्हणायचंय का?
म्हणायचंय, शंभर टक्के म्हणायचं.
याच्या संदर्भात तुम्ही अजून कुणाकडे तक्रार केलेली आहे का?
नाही केली, आज दिसलं म्हणून इथं लोक जमली, त्यांच्यातही मी त्यांचं पटलं मला, त्यांच्यात सहभागी झालो मी, आणि वस्तुस्थिती दिसते आपल्याला.
मला का साहेबांनी सांगितलं, ठेकेदार इकडे
प्रॉमिस करतो.
तेव्हा सांगितले आम्ही चांगलं काम करून घेतो. हे तर पहिले नव्हतं आलं, त्यांनी अख्खा उकरून घेतली, परत डांबर मारला आणि व्यवस्थित केला, परत व्यवस्थित केला त्यांनी.
नाही नाही, पण ते बल्की मारलं नव्हतं असं बी नाही, फक्त बाबा तुम्हाला डाऊट वाटला तर काढले.
त्याबद्दल आता इथून पुढे असंच काम करावं, आमची काय तक्रार राहणार नाही.